जवाब देखील समोर येतात आणि त्या जबाबमध्ये आज शिवराज देशमुख यांच्या जबाबमध्ये आणखी काही धक्कादायक माहिती समोर आली आणि त्यामध्ये पोलिसांचा अक्षम हलगर साडे तीन तास ऐकून आता जसे जसे खुलासे व्हायत ना हे खूप धक्के बसायला लागले किती प्लॅनिंग ना हे विषय ठरवून केल्या एक मात्र यातून असं वाटतं बरं का शंभर टक्के संतोष भाईला जर सरकारला खरंच न्याय देश असला ना आणि गुंडगिरी सांभावायची असेल तर हे आरोपी मात्र आता फासावरती लवकर जाणं गरजेचं जा फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन कारण चार्जशीट मधून जे आता खुलासे आपल्या माध्यमातून व्हायला लागले खरंच म्हणजे मोठे पण नाही पण तुमचं कौतुक केलं पाहिजे अचानकच्या बांधवाचं आ, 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 हो की जे तपास यंत्रणेला सापडायच्या अगोदर आपण बांधवांनी दगड गोटे ऊन ते काटे उन्हात तानात तुम्ही काटे काही बघितले नाही पण संतोषबायाच्या न्यायासाठी मीडियासुद्धा तेवढ्याच ताकदीनं पळत होता परंतु आज वाईट वाटतं की हे खुलासे आपण बी एवढे सहकार्य केले आणि चार्जशीटमधून बी यायला लागले तरी पण आणखी नाही सरकारला तपास यंत्रणेला गांभीर्यच नाही आहे या विषयाचं आणि सुद्धा कारण सहारूपी कोणी झाला नाही हे मात्र कायम आमच्या मनात सल्ला असणार आहे पोलिसांना सहकारी सहा केलं पाहिजे का त्यांनी ज्या पद्धतीनं केलं नक्की नक्की करायला पाहिजे की ते जण तर आ, ते दोघं तर पहिल्यापासूनच आहेत ते पाटील महाजन दुसरं कोणीतरी आत्ता एक नवीन आलं आहे तर पण हि यांना सहारूपी खरोखर करायला पाहिजे आणि यांच्यावरती अडचण असतील शासकीय अधिकारी म्हणून जास्तीचे कलम काम चुकारपणा केला किंवा कायद्याचे मोडतोड करायचं काम या दोन तीन पोलिसांनी अधिकाऱ्यांनी केलं कारण कायदा ज्यांनी खरोखर प्रामाणिकपणे पाळून कृती करायला पाहिजे होती आणि त्यांनीच गुंडालोपाठीशी घालायचं काम केलं आहे या पोलिस अधिकाऱ्यांनी हे मारणाऱ्यांपेक्षा मोठे दोषी आहेत मारणाऱ्यांपेक्षा म्हणून जास्तीचे कलम यांच्यावरती लागले पाहिजेत आणि यांनासुद्धा खरंच सर्व लाटकायला पाहिजे सरकारनं आणि विशेष करून मुख्यमंत्र्यांना उप गृहमंत्र्यांना सांगतो की तुम्ही मात्र पोलीस खात्याची शान जाऊ देऊ नका असल्या अधिकाऱ्यांमुळं जर शान जाणार असली खून होणार असली यांच्यामुळं खूनच खरा हे अधिकाऱ्यांमुळं झालं आहे आता चार्जशीटमधून जे जे बाहेर आहे त्याच्यावरून मरतं आहे त्यांना लवकर स आरोपी करा नसता नावीला जा जनतेला न्याय करावा लागलं उत्तर दिली अशी देखील चर्चा होते ज्या गाडीमध्ये खूप सारे पुरावे आणून आले आणि फक्त सुग्रीव विरोधात बोलले म्हणून गाडी गिफ्ट दिली अशा मध्ये दे देखील चर्चा होते कसं पाहता येत नाही आता ना चर्चेवरती नाही मला बोलता येणार परंतु पोलीस तपास करती जे काय नावं येत आहेत का यांनीच काही डाव रचला आता मागं राहून त्या धन्या मुंडे काही डाव रचून काय त्याला पुढं घातलं आहे का आणखीन ड्रायव्हर करायचं आहे का हे प्रकरण दुसरीकडे न्यायचं आहे काय करायचं आहे असा काही प्रकार त्यांचा असू शकतो परंतु जे जे आता नवीन खुलासे होतील त्या चार्जशीटच्या माध्यमातून पुरवणी अहवालात त्या तपासात खरं काय ते पुन्हा येईल आणि सहा रुपयेसुद्धा जास्तीचे पुरवणी आणि त्या तपास जो आता केला जाईल पुरवणी तपास ते अहवालात येतील असं वाटतं परंतु आता जो कोण नवीन नाव आलं आहे त्याचं बाबतीत पोलीस आहे तपासाला त्याच ज्याच्याबद्दल माहिती नाही त्याच्याबद्दल मी बोलणार नाही कारण ज्या गोष्टीत माहिती नाही त्यात जर आपण काही पण बोलून गेलो तर दुसराच अर्थ निघायला नको मात्र काल जयराम ताटे जॉबसमोर ज्यामध्ये सुग्रीव ना। कराड नावाचा उल्लेख ना। झाल्यानंतर काय नाही आता त्याच्याबद्दलची आम्ही माहिती आणखीन तरी घेतली नाही का नाही आणि ज्याच्यावरती आपल्याला जास्त माहिती नाही कारण त्याच्यावरती जर बोलून गेलं तर ते बरोबर होणार नाही परंतु पोलीस जे जे काय नावं येतील त्याच्यावरती लक्ष ठेवून असणारच शेत मी आत्ता सांगितलं की पुरवणी तपासत ते सगळं होईलच एखादी चाल असू शकते त्याने मुंडेची माघं राहून आता माघं राहिलायचं ना चालू शेती प्रकरण दुसरीकडे न्यायचे की काय पण सुट्टी याच्यातून मिळणार नाही पुरवणी जबाब जे आता पुरवणी तपास होईल त्या बाबालात सुट्टी कोणाला नाही मिळणार पोलीस त्या गोष्टीवरती बारीक लक्ष ठेवणार आहे तपास यंत्रणा की काय काय जे आता तुम्ही काय नाव घेता याच्याबद्दलची माहिती नाही कारण आपण बोलणं आणि अवघ्या शब्दाचा गैर अर्थ निघणं त्यामुळे माहिती मला पूर्ण मिळेपर्यंत मी त्याच्यावरती नाही बोलतो बघितलं तर छत्रपती संभाजी पाहायला मिळते सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात आणि संताप भिडे असतील सोलापूरकर असतील संदर्भात देखील संताप आता लय दुसरे सुद्धा आहेतच एक जण बोलल्यावर मी बो जास्त त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही आहे आता कुत्र्याचं मांजराचं आता काय आता हे याच्यावर जातीय तेळ निर्माण करायचं आहे की काय काय जाणार पण एक गोष्ट तुम्ही स्पष्टपणानं सांगतो संभाजीराजे एका की नाहीत हां शब्द मात्र फायदाचा ते कुत्रे मांजरं ते काय काय असं ते इतिहासकार बघतील ते काय मला वाटतं इतिहासकार नाही संभाजी की की राजे नाही महाराष्ट्रातील okay. ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि करा